नमस्कार मंडळी, आज आपण संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने पुरणपोळ्या बनवणार आहोत. तर बघा, इकडे एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. मी साखरेच्या पुरणपोळ्या बनवणार आहे. थोडीशी कमी आहे एक एक वाटीला आणि साखर पण मी थोडीशी कमी घेतलेली आहे वरून. कुकरमध्ये डाळ स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे आणि थोडंसं तेल टाकते मी त्याच्यात. आणि आता आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. मी कुकरच्या 2 शिट्ट्या फुल गॅसवर घेते आणि 2 शिट्ट्या कमी गॅस कमी करून घेते, म्हणजे डाळ आपली मस्त शिजते. इकडे मी आमटीचा मसाला भाजून घेते. खोबरं, धने, दगडफूल, तेजपत्ता, मिरे, लवंग. हे बघा, आपली मस्तपैकी अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण हिला म्हणजे याच्यात काढून घेऊ. आमटीसाठी पाहिजे ते खटाची आमटी सांगता त्याला, तुमच्याकडे काय माहीत. बस होतं, डाळीची पण गरज नाही, एवढ्या पाण्यात तर छान आमटी होती. मस्त शिजलेली बघा, मी 4 शिट्ट्या घेतलेल्या आहे माझ्या कुकरच्या. मस्त मस्त शिजलेली डाळ. आणि इकडं कणिक भिजून घेतलेले आहे. आणि इकडं मी आमटीचा मसाला भाजते, म्हणजे आमटी थोडीच करणार आहे मी आज. जरा तब्येत नाही बरोबरच, म्हणजे असं तिखट खायला नाही सांगितलं ना, आमटी तिखटच पाहिजे, तरी पण मी बनवते. भाजून घेतलेला आहे मसाला, साधा सिंपलच मसाला आहे आपला. थोडंसं खोबरं, लसूण, धने, मिरे, 2 मिरे, लवंग, बस सिंपल आहे. आणि नंतर तर ह्या 4-5 मिरच्या, 4च मिरच्या हिरव्या, मी तरीसाठी दुसरं मिरची पावडर वापरणार आहे. आणि इकडं कढईला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, बाकी त्यात डाळ टाकून घेतली. आणि आपण काढून ठेवलेली एक वाटी साखर. मस्त मिक्स करून घ्यायचं. मी कढईला तूप याच्यामुळे लावलं की मग ते चिटकत नाही कढईला.
आमटी बनवा लागले, थोडंसं 2 पळ्या तेल टाकलेले आमटीसाठी. इकडं आपलं पुरण शिजतंय, शिजतच आलंय जवळपास, आलंय थोड्यावर आता शिजत आलंय. आणि हा लसूण टाकलेला आहे, मला आवडतो आमटी, मीच खाणार आहे एकटी. थोडासा कापून लसूण टाकलाय फोडणीला. लसूण मस्त लालसर होऊ द्यायचं थोडासा, छान लागतो. थोडीशी हळद, थोडंसं मिरची पावडर, थोडंसं टाकलेलं आहे मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला, बस सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि वाटण टाकून द्यायचं.
स्टार्ट.
आणि आपला हा मसाला टाकून घेतला वाटणाचा, थोडंसं परतून घेऊया त्याला.
स्टार्ट.
थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीनुसार. मस्त छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या आमटीला. आणि हे आपण डाळ शिजून घेतल्यावर हे काढलेलं पाणी आहे. मी डाळ वगैरे काय टाकले नाही वाटणाला, ह्या पाण्यातच आमटी करणार आहे, कटाची आमटी. बघा मस्तपैकी आपलं पुरण शिजलेलं आहे. आणि एक पुरणाची एक ट्रिक आहे, यात जर असं आपलं उलटणं चमचा असं उभं राहायला समजून जायचं शिजलं म्हणून. आता तुमचं पुरण पातळ वगैरे काय होणार नाही, एकदम परफेक्ट पुरण होईल. आणि थोडंसं इलायची पावडर टाकून घेतलं आहे. पुरण रेडी आपलं. अर्ध तर असंच हे करून तयार झालेलं आहे पुरण. थोडं 2 मिनटं चाळणीतून काढलं की मस्त होईल. ह्या अशा प्रकारे आपल्याला पुरण काढून घ्यायचं आहे सगळं. हे बघा, पोळीचं मी असं करते, पुरण आणि मला पीठ सारखंच पाहिजे, तेव्हा छान लागतात पोळ्या आणि मस्त पण होतात.
स्टार्ट.
मला अशी जाड जाड पुरणाची पोळी आवडते बरं. शिटीसारखी ती एवढंसं, म्हणजे काही लोक बनवतात एवढंसं पुरण आणि पतली पुरणपोळी, वाटत पण नाही पुरणपोळी खाल्ल्यासारखं. आणि नेमकं व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर पोळ्या फुगत नाही. बघूया फुगते का आता माझी तर. फुग बिचारे व्हिडिओ पुरती तरी आहे गॅरंटी फुगेल म्हणून ना पोळी. फुगली गड्या, अरे वा. बघा कशी वाटते तर पुरणपोळी. पुरणपोळीची रेसिपी टमटम फुगलेली आपली पुरणपोळी. पीठ आणि पुरण सेम घेतलेलं आहे. आपली पुरणपोळी थाळी थाळी तयार आहे. तर नक्की चॅनलवरती जाऊन सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक, कमेंट, शेअर पण करा. आणि सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की पुरणपोळीची रेसिपी ट्राय करा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि साखरेच्या पुरणपोळ्या आहे आणि ही कटाची आमटी आहे बघा. चला, धन्यवाद. आणि आपल्या मराठवाड्याची मेजवानी ह्या चॅनलला नक्की भेट द्या सर्वांनी. आणि आजची मेजवानी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये.